आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. दहशतवाद विरोधातल्या लढ्यात 140 कोटी भारतीयांची एकजूट हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून प्रतिपादन. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी 96.24% मतदान, आज होणार मतमोजणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची अंतिम सत्र परीक्षा 30 एप्रिलपासून. सोलापूर शहरासह परिसरात अवकाळी पावसानं तापमानाचा पारा उतरला. आणि railway Scott memorial precision cricket स्पर्धेत पुष्प क्रिकेट अकॅडमीचा विजय. आता घडामोडी विस्तारानं. दहशतवाद विरोधातल्या लढ्यात 140 कोटी भारतीयांची एकजूट हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. काल आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमातून त्यांनी देशातील नागरिकांशी संवाद साधला. पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यातल्या पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देण्याचा निर्धार मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. या आव्हानाचा सामना करण्यासाठी एक राष्ट्र म्हणून प्रबळ इच्छाशक्ती दाखवून द्यावी लागेल, असंही ते म्हणाले. जगभरातल्या देशाच्या नेत्यांनी या कठीण काळात भारताला पाठिंबा दिल्याचंही पंतप्रधानांनी नमूद केलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत काल 96.24% मतदान झालं. सोसायटी मतदारसंघात तिरे इथं 100% तर ग्रामपंचायत मतदारसंघात नानजला सर्वाधिक 99.43% मतदान झालं. एकूण 18 संचालक मंडळासाठी 71 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 5431 मतदारांपैकी 5227 जणांनी मतदानाचा हक्क बजावला. सोलापूरसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, वळसंग, आहेरवाडी, मंद्रुप, निंबर्गी तसंच उत्तर सोलापूर तालुक्यातील तिरे, नान्नज येथील मतदान केंद्रांवर शांततेत मतदान झालं. आज सकाळी 8 वाजल्यापासून कुमठे येथील कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक सभागृहात मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारपर्यंत निकालाचं चित्र स्पष्ट होईल. या निवडणुकीत सचिन कल्याण शेट्टी, सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख या भाजप आमदारांबरोबरच काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, सिद्धाराम म्हेत्रे, राजशेखर शिवदारे, बळीराम साठे, सुरेश आशापुरे, बाळासाहेब शेळके, महादेव चाकोते यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची अंतिम सत्र परीक्षा येत्या 30 एप्रिलपासून सुरू होणार आहे. विद्यापीठातील संकुलांसह संलग्नित 108 महाविद्यालयांमधील 74,000 विद्यार्थी सोलापूर जिल्ह्यातील 107 केंद्रांवर ही परीक्षा देतील. कॉपीमुक्त परीक्षेसाठी 3 भरारी पथकं नेमली असल्याचं विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक डॉ. श्रीकांत अंधारे यांनी सांगितलं.
पहलगाम इथं गेल्या आठवड्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. व्यापारी संघटनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयावर काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. व्यापारी तसंच नागरिकांनी या बंदला पाठिंबा देऊन मोर्चात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे यांनी केलं आहे. दरम्यान काल माळशिरस तालुक्यातील 100% मत कडकडीत बंद पाळण्यात आला. सोलापूर शहर आणि परिसरात काल रात्री अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे तापमानाचा पारा 43 वरून 40 अंशावर आला. हवेत काही वेळ गारवा निर्माण झाल्यानं उन्हाच्या चटक्यानं हैराण झालेल्या सोलापूरकरांना तात्पुरता दिलासा मिळाला. येत्या बुधवारपर्यंत सोलापूर परिसरात असंच संमिश्र वातावरण राहील असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलं. सोलापूर शहर विकास आराखड्यावर दुसऱ्या टप्प्यातील सुनावणीला आजपासून सुरुवात होणार आहे. 30 एप्रिलपर्यंत ही सुनावणी घेण्यात येईल. पहिल्या टप्प्यात 1200 हरकतींवर शासन नियुक्त 4 अधिकाऱ्यांच्या समितीनं सुनावणी घेतली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 147व्या पुण्यतिथी महोत्सवाची काल अक्कलकोट इथं गोपाळकाल्यानं सांगता झाली. वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात प्रथमेश इंगळे तसंच मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. सत्संग महिला भजनी मंडळानं यावेळी भारूड सेवा सादर केली. अन्नछत्र मंडळ तसंच समाधी मठाच्या वतीनंही पुण्यतिथी महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याच्या शाखा मेळावा काल पंढरपुरात पार पडला. आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. पंढरपूरला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. मसाप पुण्याचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी आपल्या भाषणात शाखा मेळाव्याच्या माध्यमातून साहित्यिकांनी एकत्र यावं असं आवाहन केलं. आमदार समाधान अवताडे, ज्येष्ठ साहित्यिक डॉ. दत्ता भोसले, पंढरपूरचे शाखाध्यक्ष सिद्धार्थ ढवळे, कार्यवाह कल्याण शिंदे, विनोद कुलकर्णी, पद्माकर कुलकर्णी इत्यादी मान्यवर यावेळी. नृत्यालय आणि कलाश्री नृत्यालय यांच्या वतीनं भरतनाट्यमचा सुंदर आविष्कार पाहायला मिळाला. अश्विनी जाधव आणि शिल्पा दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली 70 नृत्यांगना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या एकापेक्षा एक सुरेख नृत्य प्रकारांनी उपस्थितांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया यांच्या हस्ते कलावंतांचा सत्कार करण्यात आला. भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं उद्या सोलापुरात भगवान परशुराम जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त शहरातून भव्य मिरवणूक काढली जाणार असल्याचं जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष बीजी कुलकर्णी यांनी सांगितलं. दुपारी 3 वाजता दत्त चौकातून मिरवणूक निघेल. नवी पेठ, मेकॅनिकी चौक, सरस्वती चौक मार्गे 4 हुतात्मा चौकात ही मिरवणूक विसर्जित होईल. सायंकाळी 6:30 वाजता 51 पुरोहितांच्या मंत्रघोषात भगवान परशुराम मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाईल. मिरवणुकीत लेझिम पथक, महिला भजनी मंडळ तसंच विविध क्षेत्रातील 600 नागरिक गणवेशात सहभागी होतील अशी माहिती प्रमोद तम्मनवार यांनी दिली. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी शनिवारी सोलापुरातील सुंदरम नगर इथल्या समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. प्रशांत कुलकर्णी आणि वैभव कामतकर यांच्या पौरोहित्याखाली श्रींच्या मूर्तीला लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. सामूहिक सारामृत पोथीचं पारायण झालं. यामध्ये मोठ्या संख्येनं स्वामी भक्त सहभागी झाले होते. दुपारच्या आरतीनंतर 5000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी पालखी मिरवणुकीनं पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. बसव सेंटरच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. पत्रकार संजय जाधव, परशुराम लामतुरे, राजशेखर विजापुरे, श्रीकांत मोरे, डॉक्टर गुरलिंगप्पा धबाळे, धनश्री मनुरे यांचा पुरस्कारप्राप्त व्यक्तींमध्ये समावेश आहे. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या 78व्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत काल पुष्प क्रिकेट अकॅडमीनं साऊथ सोलापूर आपटे ग्रुप ब संघाचा एक गडी राखून पराभव केला. साऊथ सोलापूरनं 28.5 षटकात सर्वबाद 117 धावा केल्या. अमीर शेख यानं सर्वाधिक 45 धावा काढल्या. पुष्पकडून मयूर राठोड तसंच रोहित बिराजदार यांनी प्रत्येकी 3 गडी बाद केले. प्रत्युत्तर दाखल पुष्प क्रिकेट अकॅडमीनं 27.5 षटकात 9 गड्यांच्या मोबदल्यात 118 धावा करून विजय प्राप्त केला. अभिजित सिंग यानं 22 तर मयूर राठोड यानं नाबाद 20 धावा केल्या. आता काही संक्षिप्त घडामोडी. श्री क्षेत्र मोहोळ येथील ग्रामदैवत श्री नागनाथ महाराज यात्रेला कालच्या तैलाभिषेकानं सुरुवात झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्र आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं काल लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयात काव्यवाचन स्पर्धा घेण्यात आली. लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या श्री शंकर महाराजांची 78वी पुण्यतिथी उद्या सोलापूरच्या सात रस्ता परिसरातील जक्कल मळ्यातील श्री शंकर दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी होणार आहे. अर्पित कथ्थक नृत्यालयाच्या वतीनं सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात कथ्थक रंग हा अभिजात शास्त्रीय कथ्थक नृत्याचा कार्यक्रम पार पडला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग इथं 1080 एकर जागेवर सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. आता हवामान. कालचं सोलापुरात नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 40 आणि किमान 24.6 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. दहशतवाद विरोधातल्या लढ्यात 140 कोटी भारतीयांची एकजूट हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून प्रतिपादन. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी 96.24% मतदान, आज होणार मतमोजणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची अंतिम सत्र परीक्षा 30 एप्रिलपासून. सोलापूर शहरासह परिसरात अवकाळी पावसानं तापमानाचा पारा उतरला आणि railway Scott memorial precision cricket स्पर्धेत पुष्प क्रिकेट अकॅडमीचा विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.